तर आपल्याला जो पुरस्कार मिळाला तर पुरस्काराचं काय स्वरूप आहे नेमकं काय प्रकार मी डॉक्टर बी जी गायकवाड पुरस्कार हा एज्युकेशनसाठी आहे मॅजिक अँड आर्ट युनिव्हर्सिटी हरियाणा या विद्यापीठाचा तो पुरस्कार आहे गेल्या बाराशे पेजचं थेसीस लिहून आतापर्यंत केलेल्या कामाचा आढावा दिल्यानंतर सेलेक्शन मिटिंगनं त्याचे सर्व बॉडी त्या ठिकाणी शैलेक्ट करून हा ए पी जी अब्दुल कलाम एज्युकेशन आयकॉन अवॉर्ड हरियाणा सरकारच्या मार्फत देण्यात आलेला आहे आपली शैक्षणिक वाटचाल कसे कसे राहिले सुरुवातीपासून सुरुवातीच्या काळापासून शिक्षणाचा गंध होताच पण हा गंध आपल्याकडंच न राहता संपूर्ण वातावरणात पसरला पाहिजे या उद्देशानं शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत आलो आज माझ्याकडे किमान दोन हजार मुलं शिकताय आणि त्याच्यातले सातशे मुलं मी ह्या दहा वर्षामध्ये दत्त घेतलेली आहेत त्यांना मी मोफत शिकवतो जे काही वीर असतील जी, जी कामगारांची मुलं असतील या सर्व ते साडेसातशे मुलं मी आतापर्यंत दत्त घेऊन त्यांना शैक्षणिक प्रगती करण्यासाठी शिक्षणामध्ये प्रभात आणण्यासाठी सरकार जिथंपर्यंत पोचलेलं नाही तिथं पोहचवण्याचं का मी त्या माध्यमातून केलेलं आहे सर हा जो पुरस्कार आहे सर हा पुरस्कार कशामुळे मिळतो सर हा पुरस्कार सामाजिक जे काम आहे सामाजिक शैक्षणिक जे कामामध्ये जे प्रचंड कामं केलेले लोक आहेत त्यासाठी हा पुरस्कार मिळाला जातो आपण विद्यार्थ्यांना काय शिका सर विद्यार्थी मोठी झाली पाहिजेत शिक्षकापेक्षा विद्यार्थी मोठी झालेत ही भावना आहे ही पासून आहे आपला जीवनातील शिक्षण देत असताना असण म्हणत असताना किमान मी एक एकवीस जणांची लग्न लावून दिलेली आहेत गरीब वाढतांची माझी मुलं लहान असताना या मुलांचे लग्न करून दिली आणि ते पालकत्व मला मिळालं ही सर्वात मोठी गोष्ट माझ्यासाठी होती सर एवढी मुलं जी तुम्ही दफ्तर घेतलेली सर ज्यांच्या शिक्षणासाठी तुम्ही कसं नियोजन आहे सर तुमचं नियोजन असं आहे की काही मुलांना पुस्तकं आम्ही देत असतो ज्या मुलांना दफ्तर नाही त्या मुलांना दफ्तर देत असतो फीस कसल्याही प्रकारची त्यांच्याकडून स्वीकारली जात नाही ते पहिली ते बारावीपर्यंतचे विद्यार्थी आहेत आणि ही विद्यार्थी एक माझे मित्र किंवा माझी मुलं म्हणूनच मी त्यांना बघत असतो सर शिक्षणाकडे जे वीडभट्टी कामगार वगैरे असे भटके कामगार आहेत त्यांचं शिक्षणापासून फार वंचित आहे सर ज्या हे शिक्षणावरच बोलत गेली समाजाचं काम समाजाला मोठं करायचं असेल तर शिक्षणाशिवाय पर्यायच नाही आहे पैसे देऊन जमीन विकत घेता येते पैसे देऊन सोनं विकत घेता येतं पण पैसे देऊन नॉलेज हे विकत घेता येत नाही म्हणून नॉलेज देणं हे खऱ्या अर्थानं आणि तळागाळापर्यंत पोहोचवणं हे खऱ्या अर्थनं माझ्यासाठी आणि माझ्यासारख्या अनेक लोकांसाठी महत्वाचं तुम्ही पालकांमध्ये जे आजकाल जे एक विचार उजलेला आहे सर की विद्यार्थ्यांना मुलांना जे ते लहान मुलांना पालक म्हणतात शिकून सरून पुढं काय होणार तुला नोकरी मिळणार काय म्हणणार म्हणून जा हॉटेलवर कामाला जा इकडं जा तर अशा लोकांना काय सांगणार सर नाही ते फारसे शिकले असुसूची लोक आहेत पण आता त्यांना आपणाला प्रबोधन करणंही तेवढंच गरजेचं आहे आम्ही अनेक लोकांना आम्हाला पहिल्यांदा गेल्यानंतर दहा पंधरा वर्षापूर्वी अशीच म्हणायची पण आम्ही वारंवार जाऊन काही मुलांना त्या ठिकाणी जाऊन विटपट्टीच्या किंवा झोपडपट्टीच्या वस्तीमध्ये आम्ही जाऊन शिकवलं त्यानंतर त्यांच्या लक्ष गरीब पोरगा आपल्या रिक्षा चाल बाप ऐक त्याची परिस्थिती पाहून होतो कलेक्टर होतं अशी उदाहरणं जर दिली तर नक्कीच भारूड सारखे गजेंद्र भारूड सारखे असे उदाहरण जर दिलं तर ते नक्कीच सुटत सर ऑनलाईन शिक्षणाची क्रेज आज विद्यार्थ्यांमध्ये फार वाढलेली आहे तर सर ऑनलाईन ऑफलाईन याला आपण कसं पाहता सर ऑनलाईन हे चांगलं आहे नाही असं मी म्हणणार नाही आहे पण ऑनलाईन पाहता पाहता मुलं ही वेगळीच काहीतरी पाहतात आणि वाईट मार्गाकडे जास्त गेलेत आपण कोरोनाचा काळ पाहतो कारण एक बटन दाबले की आपल्या मुठीमध्ये तो मोबाईल येतो आणि जग आपल्या मुठीमध्ये मु� येतो या गोष्टी खऱ्या आहेत पण जे चांगलं पाहण्यासाठी किंवा शैक्षणिक दृष्टिकोनातून पाहण्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे पण त्या मुलांना ते आपणाला सांगणं गरजेचं आहे की तू काय पाहायला पाहिजे कोणत्या वेळेला पाहायला पाहिजे आणि किती वेळ पाहायला पाहिजे ह्या जर गोष्टी केल्या तर नक्कीच प्रभावी साधन आहे पालकी सर जे आपले पाले जे त्यांच्या वर्ष आता मी तर अनेक वेळा मा भाषणामध्ये महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यानंतरही बऱ्याच वेळेला मी सांगतो कारण हा संवाद हा दुर्मिळ होतोय आज आपली लहान मुलगा असेल दोन तीन चार वर्षाचा तर तो रडतो तेव्हा त्याची आई काखेमध्ये घ्यायची आणि ते नाळ कुठेतरी जोडायची कारण नऊ महिने तिच्या पोटामध्ये ते वाढलेलं असायचं माझी आई हे आहे त्याला वाटायचं त्याला न कळता सुद्धा पण आता त्या मुलाला आईच मोबाईल देते आणि ती मुलगा सुद्धा गप्प बसतो म्हणजे एवढी मोठी परिस्थिती ही पोकळी निर्माण झालेली आहे म्हणून आईला सुद्धा कळलं पाहिजे की आपल्या मुलाला आपण काय दिलं पाहिजे हे प्रबोधन नक्कीच झालंच पाहिजे सर आपण दत्त घेतलेल्या किती मुलं डेव्हलप झाली अनेक मुलं आता इंजिनिअरिंगला आहेत अनेक मुलं मोठमोठ्या मुट कंपन्यामध्ये मार्केट मार्केटिंगला काय आहेत काही जॉब करत आहेत कॉम्प्युटर्स करत आहेत किंवा दीडशे दोनशे मुलं या ठिकाणी माझी मुलं कामाला लागलेली आहेत सर आणखीन अशा आणखीन काय असं उप उपक्रम वापर राबवण्याची योजना आहे कसं हो नक्कीच आहे कारण आपल्याला मुलांना जे आहेत हे काय करावं हेच माहीत नाही आहे त्यासाठी आपल्याला त्यांचे प्रबोधन शिबिरं घेतले पाहिजेत किंवा रोजगार मेळावे घेतले पाहिजेत किंवा प्रशिक्षण त्यांना एक काळ चार दिवसाचं दिलं पाहिजे कारण इतक्या स्कीम्स आहेत समाजकल्याणपासून तर कामगारापर्यंतच्या बरेच स्कीम्स आहेत पण ते आपल्यापर्यंत पोहोचू देत नाहीत किंवा आपण इथंपर्यंत जात नाही ते गेलं पाहिजे ही भूमिका आहे आम्ही वेळ जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा तेव्हा आमच्या एनजीओ मार्फत मदत करण्याचा निर्णय आम्ही आज घेतलेला आहे आणि आपण ते धाडस करूया सर विद्यार्थ्यांसाठी यांच्यासाठी जर तुमच्याकडून काही मार्गदर्शन लाभणार आहे का लाभणार असेल तर तुमचा संपर्कासाठीचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर असं मार्गदर्शन आम्ही नेहमीच आहे मार्गदर्शनाबद्दल काही हे का नाही आहे कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मी वाळूज महानगर मध्ये संकल्प निकवास प्लॉट नंबर एकोणावीस वाळूज महानगर महानगरमध्ये एकमध्ये आहे दुसरं ऑफिस माझं जे आहे मी ते झोपडपट्टीमध्ये याच्यासाठी घेतलेले की त्या लोकांशी आपण ला आपला संबंध आला पाहिजे कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये एक आय एस ऑफिसर आएस आएस झाला तो कलेक्टर झाला आणि बाबासाहेबांनी त्याच्यावर बोलवलं तेव्हा त्याला विषय बाबासाहेबांची तो वाढ म्हणजे उभा होता बराच वेळ ते बाबासाहेब पुस्तक वाचत होते तेव्हा बाबासाहेबांना कळ ना की याला काय पाहिजे आहे की मग त्यांनी सांगितलं साहेब तुम्ही मला बोलवलं होतं हां तू आहेस का आणि मग बाबासाहेबांनीच सांगितलं की त्याला वाटलं की बाबासाहेब मागतात काय तर बाबासाहेब म्हणाले की तू काय कर तुला जेव्हा वेळ मिळेल जेव्हा तुला सुट्टी असेल तेव्हा या झोपडपट्टीमध्ये तिची गाडी घेऊन ये चक्कर मारून जा म्हणजे लोकाला कळेल की झोपडपट्टीतला कोर्गास कलेक्टर होऊ शकतो आय एस ऑफिस शकतो म्हणून माझं त्या उडगाव क्वालिटीमध्ये सुद्धा एक छोटंसं ऑफिस आहे तिथं मी त्या लोकांशी संपर्क आहे सर आपला कॉन्टॅक्ट नंबर नाईन एट एट वन फाईव्ह टू झिरो एट झिरो नाईन